मित्रांनो फायनली पोहोचलोय मस्त थार रॉक्स. बघा इथं आनंद सरांचा फोटो लावलेला आहे, आनंद महिंद्रा सर. बघा इथं बघा रेड कलर मध्ये तुम्हाला जसं की सांगितलं रेड व्हाईट. महिंद्रा इतकी मोठी इतकी मोठी आहे की अजूनपर्यंत महिंद्रा बघितली नव्हती. फायनली आलोय आपण मस्त X V three X O बघण्यासाठी. मित्रांनो एकदम मस्त वाटतंय मित्रांनो इकडे आलोय तर थार पाहायला रॉक्स. सो आपण रस्त्यानीला बघायचो तर आज जस्ट बघा डायरेक्ट समोरून बघतोय, एक नंबर. अरे बापरे, काय पब्लिक येऊ राहिले डायरेक्ट पुढून, येड्या खतरनाक पब्लिक डायरेक्ट गँगच गँग.
कॅन्टीनला जा.
फायनली आलो नाश्ता काउंटरला, बट गर्दी भरपूर आहे इथं नाश्ता काउंटरला बघा, जबरदस्त गर्दी डायरेक्ट. तर मित्रांनो स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो फायनली आता टाइम होतोय दहा वाजून पन्नास मिनिटं, म्हणजे जवळजवळ अकरा वाजत आले आणि आज आपण आलेलो आहे कार्तिक सोबत. सो महिंद्राचं एकदम जबरदस्त एक्झिबिशन आहे, म्हणजेच आपली थार रॉक्स ही बघायची आपल्याला. सो चला आता इथं बाहेर आलेले, एकदा व्ह्यू दाखवून दे बाहेरचं. बघ आपल्याला तिथं जायचं स्कॉर्पिओ असेंब्ली लाईन मध्ये जायचे स्टार्टिंगला, त्यानंतर तुम्हाला परत सगळं काही दाखवतो आणि तुम्ही पब्लिक बघू शकता मित्रांनो किती आलेली. सो चला ब्लॉग कंटिन्यू करा, आवडलं तर लाईक करा, चॅनल चॅनल.
तुम्ही तुम्ही मेन पाहिजे ना आम्हाला.
तर चला मित्रांनो फायनली आजचा ब्लॉग इथून सुरू करूया. तर मित्रांनो फायनली आपण आलोय आपल्या कार्तिक भाई सोबत, एक नंबर. तो इथं इथं जॉबला आहे. तो चला जाऊया आता मध्ये आणि तुम्ही पब्लिक पाहू शकता किती जबरदस्त पब्लिक आहे एकदम. तो आता आम्ही एंटर करतोय आत, तर बघूया चला. फायनली मित्रांनो पब्लिक बघ, पब्लिक पब्लिक किती बा. तर चला आज चाललोय. चला कार्तिक, वा गर्दी किती जबरदस्त गर्दी आहे एकदम, एक नंबर आहे पण. तो चला थार रॉक्स दाखवतो तुम्हाला आता मी, स्टार्टिंगलाच थार दाखवून देतो चला तुम्हाला. मित्रांनो फायनली पोहोचलोय मस्त थार रॉक्स. हो का, एक नंबर आहे बा थार रॉक्स आहे, फाय डोर एकदम मस्त दिसते. तो मध्ये एंट्री नाही आपल्याला कारण भरपूर पब्लिक आलेली आहे आणि त्यामुळे म्हटलं चला आता बाहेरून आपण एक छोटासा ब्लॉग बनवून घेऊ. कमेंट करून सांगा कशी वाटली. इथे पण आहे, हे तयार झाले नाही अजून बाकी आहे. पुढे पण आहे बघा फोर बाय फोर एक नंबर. पूर्ण महिंद्रात आलेलो आपण, पूर्ण महिंद्रा मध्ये डायरेक्ट. मित्रांनो एकदम मस्त वाटतंय मित्रांनो इकडे आलोय तर थार पाहायला रॉक्स. सो आपण रस्त्यानीला बघायचो तर आज जस्ट बघा डायरेक्ट समोरून बघतोय, एक नंबर गाडी डायरेक्ट. फायनलीला सनरूफ वगैरे दिले त्यामुळे एकदम भारी आहे. इकडे पुढे पण आहे बघा सर्व ब्लॅक कलरचे आहे, बाकी सर्व तिकडे आहे. असेंब्ली लाईन वाटते त्याच्यामुळे बघा स्कॉर्पिओ आहे, एक नंबर मित्रांनो, लय मजा येते इकडे आल्यावरती एकदम भारी. सो कार्तिक सोबत आलोय आपण त्यामुळे एक नंबर. तो चला आता पुढे जाऊया अजून पुढे पण. फायनली आता इथे निघालोय तर आता जाऊया पुढे, आपण बघूया अजून काय काय तिकडे. चला तर मित्रांनो पब्लिक इतकी आलेली आहे का काय सांगू तुम्हाला डायरेक्ट बघा. बघा इथं आनंद सरांचा फोटो लावलेला आहे, आनंद महिंद्रा सर बघा एक नंबर.
चला टाइम आलो मी ते एक्झिबिशन मध्ये. तो आपल्याला मेन थार रॉक्सच बघायचे. आलोय जरा मस्त कार्तिक सोबत. तो आता अजून पुढे जायचं आपल्याला, इथून जाऊया बघूया मस्त पैकी. चला इथून पुढे जायचं आपल्याला. सो एक्झिबिशन एकदम खतरनाक मित्रांनो, एक नंबर आहे. सो इकडे बघा एक्स यू व्ही थ्री एक्सोचा बॅनर वगैरे लागलेला आहे मस्तपैकी. पुढे जाऊया, चला बघूया अजून. इकडे पण दिलेले आहे बघा त्यांनी. मटेरियल गेट आहे इथं. कार्तिकला माहिती आहे, आपल्याला काय माहिती नाही. काय कार्तिक, तर इथं सर्व कार्तिकलाच माहिती आहे, कारण कार्तिक इथं स्वतः जॉबला आहे डायरेक्ट. आपण तर आत्ता आलोय जस्ट इथं, पण एक नंबर लय भारी वाटतं इथं आल्यावरती. फर्स्ट टाइम मध्ये आलो मी, अजूनपर्यंत मध्ये येईल नव्हतं. चला जाऊया पुढे आपण मस्तपैकी जाऊया. चला इथं सर्व मटेरियल गेले वाटतं, मटेरियलच गेट आहे का सगळे?
मटेरियल म्हणजे ते शीट्स आहे सगळं.
हा शीट वगैरे सर्व काही. मित्रांनो मटेरियल गेट तर काय संपत नाही अजून. सो आम्ही पुढे चाललोय अजून, बघूया आता कुठपर्यंत आहे मटेरियल गेट. त्यानंतर कार्तिकला विचारलं, कार्तिक म्हणे एक्स यू ची लाईन आहे आत.
ते इथून एक सीट लाईन बघा.
इकडून आहे का? जाऊ ना इकडून जाऊ. चला सो चला आता एक्स यू व्ही पाहू आपण. इथं इथं आत दिली वाटतं एक्स यू व्ही. मित्रांनो फायनली आलो आता एक्स यू च्या लाईन मध्ये. एक्स यू व्ही कार एकदम खतरनाक. सो चला जाऊया मस्तपैकी बघूया एक्स यू व्ही. पब्लिक इतकी आहे जबरदस्त एकदम. काय रे कार्तिक, एक नंबर आहे डायरेक्ट. पब्लिक लई खतरनाक आली ना. मला असं वाटलं फक्त तुमच्या तुमचेच येणार आहे, तुमचे जेवढे जॉबला इथे तेवढे जाणार आहे. इथं भरपूर आले ना पब्लिक लई. तर चला आता एंटर केलं एक्स यू व्ही सेवन डबल ओच्या काय रे शॉपमध्ये ना. हा बघूया चला आता सगळे X U V three X O वाटतं इथं वरती बघा. X U V three X O आहे. आपल्याला X U V seven double O दाखवायची. चला इथं फक्त X U V sorry T U V three X O आहे फक्त, आणि आपले एक्स यू व्ही नाही आहे. फायनली आलोय आपण मस्त X U V three X O बघण्यासाठी. तिथं सगळं असेंब्ली एरिया वाटतं. तिथून सर्व काही इथं टायर वगैरे दिले बघा, एकदम भारी आहे. एक नंबर आहे पण एकदम भारी. सर्व X U V three X O आहे सर्व. इतक्या भारी भारी बघ ना गाड्या, म्हणजे असे रेडिओ इथं रेडिओ पूर्ण बाहेर येतं डायरेक्ट. महिंद्रा इतकी मोठी इतकी मोठी आहे की अजूनपर्यंत महिंद्रा बघितली नव्हती. फर्स्ट टाइम बघितली, कार्तिकमुळे भेटलं आता आपल्याला महिंद्रा बघण्यासाठी.
मित्रांनो, आमच्या कंपनीतल्या बिना आंघोळील्या पोरी बी आल्या.
तर X U V three X ची लाईन अजून काही संपतच नाही, इतकी मोठी लाईन आहे. तर आता चाललोय आता एक्स यू कडे. सॉरी इथं ही लाईन संपायसाठी काय एवढी लाईन संपली पाहिजे.
हम्म.
मग आता पुढे जाऊ अजून बघू पुढे काय. चला तर मित्रांनो इथं लास्ट आहे direct X U V three X O आहे बघा. लास्ट इथं डायरेक्ट पूर्ण टोटल गाडी बनते, त्यानंतर बाहेर येते बघा. गाडी किती मस्त दिसते बा ब्लॅक मध्ये. मला कमेंट करून सांगा कशी वाटली तुम्हाला. व्हाईट पण आहे, ब्लॅक पण आहे, रेड पण आहे, सर्व कलर आहे. पण आता आपल्या समोर ब्लॅक आहे दिसतं. इकडे प्रसाद वगैरे वाटप चालू आहे, तो प्रसाद वगैरे घेऊ मग बसू कुठे घेऊ. चला तिथं बघा रेड कलर मध्ये तुम्हाला जसं की सांगितलं रेड, व्हाईट आणि ब्लॅक. आता रेडी तर दिसली आपल्याला, अजून रेडी नाही वाटत, रेडी व्हायची बाकी, पण एक नंबर गाडी दिसते. आता बाहेर इन केला आपण मस्तपैकी बाहेर आलोय, बघूया चला आता अजून काय काय इथं. लास्ट एरिया वाटतंय मला. इकडून तर पब्लिकच येऊ राहिली पब्लिक वाढत चालली एकदम जबरदस्त पब्लिक आहे.
अरे बापरे, अरे काय पब्लिक येऊ राहिले डायरेक्ट पुढून, येड्या खतरनाक पब्लिक डायरेक्ट, गँगच गँग आहे.
कॅन्टीनला जा.
तर इकडं पेट्रोल पंप आहे म्हणे, सीएनसी वगैरे नाही का असतं ते, म्हणजे इथून जेव्हा गाडी बुक होते ना त्यानंतर बघ इथं पेट्रोल टाकलं जातं, स्टार्टिंगला ते टाकतं ते. त्यानंतर बघू एक आपली फॅमिली भेटली होती तिथं, ताईन ते भेटली, ताई दाजीन ते, दाजी तर कामाला ना त्यामुळे ते आले भेटले. तर चला आता इथं जवळ आलोय, बघूया पब्लिक तर वाढतच चालली. आपण बघतोय आता इथं कोण कोण आहे काय काय. अजून कार्तिकच्या ओळखीचे दोन चार कार्यकर्ते भेटले का रे, अजून कोणी भेटलं नाही.
हा.
तर बघतोय आता इथं. चला चहाचा काउंटर मस्त की चहा वगैरे चालू आहे, चहा घे. आपल्याला नाही घ्यायचा का रे, चहा घ्यायचा का तुला?
नाही नाही.
नाही ना, चला चला बघतोय मस्त. तर आजच सगळं फिरून घेऊ आपण, कारण आपल्याला काय परत यायला भेटणार नाही. इकडं बा स्क्रीन वगैरे लावली पुढं तर दाखवतंय. पुढं काय इकडं कार्तिक?
इकडे कॅन्टीन आहे.
हा का, तर मी कार्तिकला काय विचारतोय, कारण कार्तिकला सर्व कंपनी माहिती आहे, मला काय माहिती नाही, त्यामुळे मी सर्व कार्तिकला विचारतोय. तर जाऊया चला आता, आता बघूया अजून काय काय. इथं स्क्रीन एक नंबर लावली त्यांनी, सर्व पब्लिक स्क्रीन पाहते कशी गाडी तयार होते बघा, गाडीची बॉडी बघा कशी होती, पेंट वगैरे होते बघा. मित्रांनो आता पुढे चाललोय अजून, बघूया अजून काय काय इथं. आता इकडे कॅन्टीन कार्तिक म्हणे, कॅन्टीन मध्ये बघू काय काय. कॅन्टीन कुठे आहे? मध्ये का बंद आहे? पुढे जाऊ चला. तर ते तर चालत आम्ही पुढे चाललोय, पुढे चाललोय. इतकी मोठी कंपनी मित्रांनो, एकदम खतरनाक आहे, एकदम भारी आहे, मजा येऊ राहील. डायरेक्ट कार्तिक सोबत आलो. हा काय <laughs> म्हशी चरताय म्हणे.
म्हशी चारते.
चला बघूया चला आता इथं लास्ट टोकाला आलोय आम्ही आणि इकडं कोणीच नाही, पब्लिक सर्व तिकडे आहे, आम्ही इकडे आलोय. तर आता जायचं कुठे, इकडं तर संपलंय इथं तर. इकडून पण पब्लिक येते, इकडून कोणीच येत नाही, इकडे बंद आहे वाटतं. जास्तीत जास्त इकडून पब्लिक येते. तर बघूया चला आता इथं इथं अजून काय काय आहे. आमचं कार्तिक सोबत फिरतोय बा, कार्तिक पुढे चाललाय, मी त्याच्या मागे चाललोय मस्त पैकी, कारण मला काय माहिती नाही, सर बघत चाललोय मी आता इथं. इलेक्ट्रिक गाड्या लावलेल्या बघा, तीन गाड्या लावल्या. तरी आपण इथं काय लावले काय माहिती आहे हो, इथं सर्व इलेक्ट्रिक गाड्या आहे. तर चला जाऊया आता पुढं. अरे दीवानो काय गाणे लावले भाऊ इथं, फुल गाणे बिणे ना डायरेक्ट. अरे दीवानो मैं उडॉन बिन खतरनाक डायरेक्ट. चलो फोटोशूट वगैरे करायचं नाही आपल्याला, आपण आपला आपला ब्लॉगच शूट करणार आहे. इथं बघतोय आता काय काय अजून, आमचं तयारी चालू आहे आपली. चला आता बघूया अजून कोण कोण पब्लिक आहे इथं. तर मित्रांनो जबरदस्त गर्दी आहे इथं, म्हणजे विचारापेक्षा जास्त गर्दी आहे.
डायरेक्ट म्हणजे मी सुद्धा विचार केला नव्हता एवढी गर्दी राहील, पण एवढी गर्दी आहे मित्रांनो इथं. आता सगळे ती स्क्रीनच बघता बघा तिकडे. मित्रांनो जबरदस्त भूक लागली आहे. आता नाश्त्याचं कॅन्टीन पाहतोय आम्ही, थोडा नाश्ता वगैरे करू मग इथून निघू डायरेक्ट. आता तर पूर्ण तुम्हाला दाखवलं मी. मेन मला पाहिजे ती थार रॉक्स, थार बघितली कार्तिकमुळे आपल्या, सो फर्स्ट टाइम इथे जवळून बघितली. चला आता बघू इथं नाश्ता वगैरे करू, त्यानंतर इथून निघू. चला फायनल आलो नाश्ता काउंटरला, बट गर्दी भरपूर आहे इथं नाश्ता काउंटरला बघा, जबरदस्त गर्दी डायरेक्ट खतरनाक. चला आता बघू आपला नंबर कधी लागतो. भूक तर भरपूर लागली आहे, पण मला नाही वाटत इथं नंबर लागेल. तर चला आता इथूनच पब्लिक इतकी येते, ते जायचं कसं काय मध्ये आता. अरे आपला नंबर लागेल का नाही इथं बघूया. चला कार्तिक सोबत चाललोय आता मी. मित्रांनो आता अं, खायचा प्लॅन तर आम्ही कॅन्सल केला, कारण इतकी पब्लिक आहे. हा? मध्ये काय आहे नाश्त्याचा प्लॅन कॅन्सल केला आम्ही, कारण इतकी पब्लिक आहे इथं, काय आता मिळतं का नाही काय सांगता येत नाही, टाइम पण होतोय. स्वतः जाऊ जाऊया डायरेक्ट घरी, आहे का नाही नाश्त्याच भाऊ, जाऊ दे, चला. चला तर मित्रांनो फायनली टाइम होतोय अकरा वाजून पस्तीस मिनिटं जस्ट. आता आम्ही चाललोय बाहेर नाश्ता वगैरे घेऊन. वा कार्तिकने मस्त नाश्ता घेतलाय. आता चाललोय एक ठिकाणी जाऊ, मस्त बसू, नाश्ता वगैरे करून मग इथून निघू. आपल्याला ट्रिपला पण जायचंय, ट्रिप आलेली विल्लोळीची. तर चला पटकन नाश्ता वगैरे करून इथून निघूया. हरवला आता कुठं निघून गेला काय माहिती, मला सोडून गेला आता. मी त्याला एक आवाज फोन आलेला नाही त्यांनी, त्याच्यामध्ये कसं काय सापडायचं म्हणलं त्याला. बरं झालं कुणा कुणाला फोन केला मला, सांगितलं इथे आहे म्हणे तो. म्हणलं ठीक आहे चला आता तिकडे जाऊ, त्यानंतर त्याला भेटून मग इथून निघू. चला तो चला नाश्ता करूया आणि मग इथून निघूया. पब्लिक तर काय कमी झाली नाही अजून, पब्लिकचा स्टॉक तेवढाच अजून, अजून तर वाढतीच आहे पब्लिक. एवढं जबरदस्त एक्झिबिशन आहे, एकदम भारी चालू आहे इथं बा, एक नंबर, एकदम मस्त मस्त आहे. सावली चालू आहे इथं. मटेरियल गेट जवळ आलो ना, एक्स व्हीच्या लाईन जवळ आलो, एक्स व्हीच्या लाईन जवळ आलेलो, एक्स व्ही थ्री एक्सोच्या. ते इथं नाश्ता वगैरे करूया. तर माझा काय मूड नाही, मी आता घरी गेलो करू, कार्तिक करून घेतो, त्यानंतर इथून निघू. चला तर मित्रांनो फायनली टाइम होतोय अकरा वाजून पंचावन्न मिनिटं, म्हणजे जवळजवळ बारा वाजत आले. तर आता जातोय डायरेक्ट, निघतोय इथून घरी. तर जवळजवळ पब्लिक काही कमी होत आली, तो निघूया चला आता. काय रे आता इकडून जायचंय, इकडून आलोय इकडून जायचंय, चला इकडून ना.
इकडून इकडून.
अरे काय ना तुम्ही, चला तो चला जाऊया. मस्त एक नंबर होतो एक्झिबिशन बरं का कार्तिक, एक नंबर होतो, एकदम भारी होता, लय भारी होता. एवढा जे का तू हरवून दिला होता, तूच हरवला होता मला, इकडे काय वाट लावून दिली यार, खरंच नाही यार. तो चला बाहेर निघलोय मस्त महिंद्रा आणि महिंद्रा मित्रामधून. महिंद्रा किती मस्त लागलाय तिकडे लोगो. तो चला जाऊया, रस्त्यात ट्रॅफिक जाम आहे डायरेक्ट. आपली गाडी काय नाही एकदम सेफ लावली, मध्ये लावली डायरेक्ट पार्किंग मध्ये. तो जाऊया चला पटकन निघूया इथे. गाडी जबरदस्त ट्रॅफिक लागली आता रस्त्याने. तर चाललोय आता आम्ही आमच्या गाडीकडे, गाडी घेऊन डायरेक्ट इथून घरी. तिकडे गाडी लावली आपली, सो तिथून इथून निघूया आता गाडी घेऊन डायरेक्ट आपल्या ट्रिपला. फोन यायच्या आधी जावं लागलं आपल्याला घरी बरं का. चला पटकन. तर बघा मित्रांनो किती गाड्या बाहेर निघताय, सर्व गाड्या इथंच पार्किंगला होत्या आत. आता इथून सर्व चालले, आपली गाडी इथंच लावली, इथून आपण पण निघूया. चला आता. तर चला आता इथं टू व्हीलरच्या पार्किंगमध्ये आलोय, आपली गाडी शोधतोय. तर गाडी कुठे लावली कार्तिकने आपली?
इकडं तर काय गाडी दिसत नाही आपली. याच इकडे लाईनीत लावली ती कुठेतरी, नाही तीच बघतोय आता. तर मित्रांनो फायनली आपली गाडी सापडली आहे. तर कार्तिकने तिकडं सोडून दिलं आणि इकडे गाडी लावली आपली. तर किती मोठी पार्किंग आहे बा. तर चला पटकन गाडी काढूया आणि इथून निघूया. तर मित्रांनो आता टाइम होते बारा वाजून सतरा मिनिटं. जस्ट इतकं घरी आलो मित्रांनो आणि फायनली इतकं भारी झालं ना. आता नेमकं ट्रिप कॅन्सल झाली. दोन ट्रिप होत्या मस्त होत्या, आता कॅन्सल झाल्या. तर जाऊया चला वरती. आता टाईम होऊन गेला ना, मला जास्त टाईम झाला नाही. बाराचा टायमिंग दिला, बारा सव्वा बारा होत आले आता. ठीक आहे चला. मित्रांनो फायनली टाइम होतोय संध्याकाळच्या आठ वाजून अठरा मिनिटं. जस्ट गाडीत आता अगरबत्ती वगैरे लावली. सो आज भरपूर टाइम झाला. सो कसा वाटला आजचा आपल्या रॉक्स थारचा व्लॉग? assembly बघितली तुम्ही थारची कशी बनती थार वगैरे सर्व काही. कमेंट करून सांगा कसा वाटला व्हिडिओ. आवड असेल तर लाईक करा, चॅनलवर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये, नवीन ट्रिपमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना Shri Swami Samarth. Thank you so much for watching. Bye bye.